हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर छान अशा दिवसाची ताईंनो छान अशी सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय, अशी रोज आपल्या ताईंना आतुरता लागलेली असते. तर स्पेशल काय नसतं ताई, जे आपलं डेली रुटीन असतं तेच असतं. तर कालच्या व्हिडिओखाली एक सुंदर अशी कमेंट आलेली होती ताईंनो आणि त्याला लाईक पण होत्या काही. तर ती कमेंट अशी की दाजींबद्दल होती तुमच्या, की ताई मला नाही वाटत दाजी 5 मिनटंसुद्धा वेळ वाया घालवत असतील, तर प्लीज दाजींचं डेली रुटीन शेअर करायला जमेल का? तर याच्यावरती विचार करू ताई, नक्कीच दाजींचं डेली रुटीन शेअर करायचा एखाद दिवशी प्रयत्न करू. कारण दाजींमागं तर आम्ही फोन घेऊन पळू शकत नाही की ते दिवसभर काय करतात. पण सकाळी उठल्यापासून जितकं होता होईल तेवढं शूट घेण्याचा प्रयत्न करू संध्याकाळपर्यंत. आणि बाकीचं दुपारी त्यांना घ्यायला सांगू, ते कुठं जातात, काय करतात, किंवा मग सकाळी घरी आल्याच्या नंतर काय असतं, संध्याकाळी काय असतं, असं सगळं असं छान एक छान असा तुमच्या दाजींचा स्पेशल डेली रुटीनचा व्हिडिओ करावा असं कोणत्या कोणत्या ताईंना वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा, जेणेकरून ते कमेंट वाचून तुमचे दाजी मग डेली रुटीनचा व्हिडिओ करायला थोडंसं मोटिवेट होतील. तर वरण चकुल्या हा एक असा पदार्थ आहे की तो आपण कधी कंटाळा आला स्वयंपाकात संध्याकाळी बनवतो, कधी नाश्त्यालाही बनवतो, कधीही बनवतो, जेव्हा खाऊ वाटतात तेव्हा आपण बनवतो. आता याला कोणी वरणफळ वगैरे पण म्हणू शकतात, कोणी काय कोणी काय. तर आज आम्ही सकाळ सकाळच बनवल्यात. चला म्हटलं नाश्त्याला पण दुसरं काही नव्हतं, गरम गरम चकुल्यांचा छान असा नाश्ता होऊन जाईल. तर इथे तेच काम चाललंय.
तर चला, एक जी कमेंट आहे ती 2-3 दिवसापासून लगातार येते, त्याला लाईक पण भरपूर येते. आणि काही ताईंचं असं म्हणणं, म्हणजे काही ताईंना असं वाटत असेल की आम्ही विचारतो या बघतात पण सांगत का नाही येत. तर ती कमेंट कुठली, तर ती अशी की मानेवरचं काळं जाण्यासाठी काहीतरी ताई उपाय सांगा. हा प्रश्न म्हणजे ताईंनी विचारलेला आणि त्याला लाईक भरपूर आले. 3 दिवसापासून तेच चाललंय व्हिडिओ खाली, आहे का नाही?
म्हणजे अगोदर नाही वाचले बरं का एक दिवस आम्ही, पण काल पाहिलं आणि परवा पण पाहिलं गेलं. तर याच्या अगोदर पण आपण व्हिडिओमध्ये एकदा ताईंना सांगितलेलं आहे बटाट्याचंच, आणि आज पण एक छान असा उपाय बटाट्यापासूनच आहे तो सांगणार आहे, ज्याचा की भरपूर असा फायदा ठरलेला आहे.
आमच्या रिलेटिव्ह मध्ये. तर म्हटलं चला आज तो शेअर करावा. अगोदर सांगितलेला बटाटा सुद्धा पण थोडासा वेगळा होता आणि हा थोडासा वेगळा आहे.
हा
कंटिन्यू जर तुम्ही 1.5-2 महिने त्याचा उपयोग केला तर नक्कीच मानेवरचा काळसटपणा दूर होतो त्याने.
हा, तर मग आता काय आहे, कुठलीही गोष्टीची माहिती द्यायची म्हणल्याच्या नंतर त्या गोष्टीबद्दल आपल्याला परिपूर्ण माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि तेच आम्ही त्याच्या शोधामध्ये होतो आणि म्हणलं सांगावा, मागं सांगितलेलं आहे तसं काही नाही, पण आता नवीन फॅमिलीमध्ये फॅमिली मेंबर ऍड झाले त्याच्यामुळं माहिती नसेल म्हणून तुम्ही विचारलं, तर म्हणलं चला आज सांगून टाकावं सकाळ सकाळ. आणि याचं काय म्हणतात, काय कोणतीही गोष्ट आता हा जो उपाय सांगणार आहे तो समजा तुम्ही एकदा केला किंवा दोनदा केला आणि 2-3 वेळेस केला आणि सोडून जर दिला तर मग ती गोष्ट पॉसिबल नाही, कारण कुठल्याही गोष्टीला तूप खाल्लं तर रूप येत नाही. वारंवार त्या गोष्टी जर कंटिन्यू जर त्या गोष्टीमध्ये ती गोष्ट जर ठेवली तर मग ती जाईल असं मला वाटते. नाही तर एक दोनदा करतात आणि म्हणतात ताई काही फरक पडला नाही, तर तसं करू नका, करतात तर रेग्युलर करा, खरंच मनापासून घालवायचं असेल तर, आणि मगच नंतर तुम्हाला बरोबर त्याचं हे बेनिफिट मिळणार आहे. तर चला करून दाखवतो तुम्हाला आता कसं करायचं.
तर पाहता येईल इथे बटाटा घेतलेला आहे मी, थोडा मोठ्या साईजचा घेतला तरी चालेल, कारण हे फक्त मी करून दाखवते, कारण आमच्या तर कोणाच्या मानेवरती काळं नाही. असा थोडासा लांब रुंद बटाटा घेतला ना की तो बरा पडेल म्हणजे मानेवरती चोळायला सुद्धा. याला असे पहा मधनं कट देऊन घेते, जेणेकरून याचा जे रस वगैरे आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल. आता याच्यावरती मी काय करणार आहे, एक चमचाभर हळद टाकून घेणार आहे अशी थोडीशी. मी याच्यावरती टाकते कोलगेट पहा, तर कोलगेटच घ्या. आता ही मिस वॉक आहे, आम्ही मिस वॉक वापरतो, पण तुम्ही जर तुम्हाला इफेक्टिव्ह रिझल्ट पाहिजे असेल ताईंना तर कोलगेटच घ्यायचं. त्याच्यानंतर इथं त्याच्यावरती टाकायचं थोडंसं खोबरेल तेल पहा, आणि हे टाकलं ना असं की हे मानेवरती चोळून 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 घ्यायचं. आता स्वतःच्या हाताने स्वतःला येणार नाही, कुणाला तरी चोळायला सांगायचं, मागच्या साईडने जर असेल तर बॅक साईडने हे असं
4-5 मिनिटं चोळायचं आणि हप्त्यातून 2 वेळेस हे कराच चांगले बरेच दिवस.
2-3 वेळेस केलं तरी याचा काही साईड इफेक्ट नाहीये, कारण बराचसा फरक पडतो याने. असं नाही की एक दिवस करता आणि मग 2 दिवस करताना आणि परत सोडून देता, नाही. व्यवस्थित जर मन लावून केलं, कुठल्याही गोष्टीला म्हणतात ना मन लावून केलं तर त्याचा नक्कीच उपयोग होतो. तर हे बाकी काहीच नाही, सगळं सामान आपल्या घरातच असतं, आपल्याला एक्स्ट्रा काहीच आणायची गरज नाही. याच्यामध्ये जर व्हिटॅमिन ई ची एक कॅप्सूल तुम्ही सोडली, ज्याला व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल बाजारात कुठं पण मिळते पहा, बाजारात म्हणते सॉरी मेडिकलमध्ये, तर ती एक कॅप्सूल जर याच्यावरती सोडली आणि याच्याबरोबर ती जरी चोळली ना तरी त्याची छान एकदम रिझल्ट दिसून येणार आहे. तर कारण व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल ब्राईटनिंगसाठी खूप भारी आहे. बरेच जण चेहऱ्याला सुद्धा लावतात तेलामध्ये वगैरे, किंवा मग मॉइश्चरायझर क्रीम मध्ये मिक्स करून वगैरे लावतात, तर भारी आहे रिझल्ट. फक्त काय म्हणतात ना पेशन्सफुली याला थोडीशी वाट पाहावं लागणार, 2-2.5 महिने, पण एक 15 दिवसात तुम्हाला लगेच कमी झालेला दिसून येणार. आता काही जण खोटी ज्वेलरी घालतात, त्या खोट्या ज्वेलरीने पण होतं,
हा, जेंट्स लोक पण चेन वगैरे घालतात खोटी पहा, तर
पण ती वयामानानुसार नाही घातलं तरी होतं अगं काही काहींना.
आणि मला तरी वाटतंय की माझा अंदाज सांगते ताईंना, मला माहीत नाही, तब्येत वगैरे जरी जास्त असली तरी पण जर मानेवरची जी चरबी आहे तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं, असं माझा अंदाज आहे बरं का, मला खरं माहीत नाही.
चरबी वाढली की होऊ शकते. हा, आणि एक्झॅक्टली ते कशाने होतं बरं का ते माहिती नाही अजून, पण इथं चरबी झाल्यावर पण होऊ शकतं किंवा मग थायरॉइड वगैरे असल्यावर पण माहिती नाही.
हां.
याचं एक्झॅक्टली जर रिझन कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की का होतं, जेणेकरून बाकीच्या ताई वाचून त्या गोष्टी अवॉइड करतील, नाही की नाही?
हो, आणि सगळ्यात प्रथम की हा जो उपाय सांगितला आणि ताईने ते कॅप्सूलचा आयडिया सांगितली, ते ब्राईटनिंगसाठी खरोखर खूप इफेक्टिव्ह आहे, तर ती मात्र तुम्ही नक्की यूज करा, याच्यामध्ये फरक पडेल.
आता याचा डेमो दाखवायला वगैरे आपलं नाहीये कुणाचं, आमच्यापेक्षा नाही दाखवू शकत काहीच नाही.
हां,
ते बटाटा फक्त मानेवर पुढच्या साईडने असेल तसं एक मसाज करायची तशाच्याने ते 4-5 मिनिटं, हप्त्यातून 3दा करा, 2दा करा, जसं वेळ मिळेल तसा.
4-5 मिनिटं.
पण छान उपाय आहे, करून पहा. एक दोघींना याचा फरक पडलेला आहे. अगोदर पण बटाट्याचा आपण सांगितलेलं आहे, तो वेगळा होता, तो केला तरी चालेल, हा केला तरी चालेल, कोणताही करा.
आणि फरक पडलेला आहे, कारण आपण हा जो ज्यावेळेस उपाय सांगितला ना ताईंनो, त्यावेळेस आहे ना बऱ्याच ताईंचे म्हणजे फीडबॅक आले की ताई मी हा उपाय केला आणि मला फरक पडलाय, त्याच्यामुळे तुम्ही करून पहा, करून पहा.
बऱ्याच ताईंनी रिव्ह्यू सांगितले होते नंतर.
हा, सगळ्या गोष्टींवर आपण PCOD वरती उपाय सांगितला, त्याच्यावर पण बऱ्याच ताईंना फरक पडला की ताई मला एवढ्या नंतर दिवसानंतर बाळ झालं, त्याच्यावर पण फरक पडला. नंतर बरेच आपण काय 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 उपाय सांगत होतो, टाचदुखीवरती पहिले आपण सगळं सांगत होतो.
आता जेवढे आमच्याकडे होते तेवढे संपले बरं का ताईंनो.
तर हा
म्हणजे जेवढा ज्याच्याबद्दल आमच्या बाबांना किंवा आम्हाला माहिती होतं तेवढे आम्ही सगळे आपल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत.
हा, आणि तरी पण जर नवीन सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये नवीन मेंबर ऍड झाले तर तुम्हाला विचारायचं असेल तर आम्ही परतही सांगू, जसा हा उपाय सांगितला तसा.
हा, परत
कारण की ना महत्व आहे ते एखाद्या गोष्टीला, एखाद्या गोष्टीचा फायदा होणं महत्वाचं आहे. कारण की नाही पहा, गोळ्या औषधं हे काय आहे की आपल्याला कोणत्याही गोष्टीचा इन्स्टंट पाहिजे असतो फरक. मग आपण काही झालं की पहिले लोक बघा गोळ्या औषधं अजिबात खात नव्हते. इव्हन आता आमची नंदू मावशी आपल्या ज्या येतात बघा, त्या म्हणजे नाहीच गोळी एक, हा कधीच नाही.
आमच्या बाबांनी पण नाही बाबा, बाबा तरी आता काही लागलं दुखायला तर पण ते नंदू मावशी तर नाहीच गोळी खात, कधीच नाही.
एक दिवस त्यांना थोडंसं दुखत होतं, आता काय दुखत होतं ते नाही सांगत, पण इथं आल्या होत्या तेव्हा त्यांची तब्येत खूप खराब होती. तर मी त्यांना म्हणलं मावशी घ्या तुम्ही, तुम्हाला एवढा त्रास होतोय. मी त्यांच्यासमोर ताईंनो खोटं नाही सांगत, अर्धा तास त्या पण हे व्हिडिओ बघत असतील तर त्या हसत असतील मला माझं बोलणं ऐकून. अर्धा तासाचा असे हातात गोळी घेऊन बसले होते, अहो मावशी घ्या मावशी घ्या, एका हातात गोळी आणि एका हातात ग्लास, की घ्या तुम्ही, तुम्हाला एवढा त्रास होतोय, कसा बरा होईल. नाहीच बापरे बापरे नाहीच. आणि जबरदस्ती फोर्स करून मी त्यांच्या तोंडात टाकली आणि म्हणलं प्या पटकन पाणी गिळून घ्या. त्या म्हणतात माझ्या आयुष्यामध्ये जन्मल्यापासून मी कधीच गोळी घेतली नाही आणि मला आज लय हे होतं. मी म्हणलं घ्यावाच लागणार आहे तुम्हाला, तसं तुम्हाला फरक पडणार नाही. इकडून तिकडून घेतली, तोंडात टाकली तर सगळं काही बाहेर काढून टाकलं त्यांनी. तर ते नाहीच जमत बाबा त्यांना.
नाहीच खात त्या गोळ्या.
आणि पहिले लोक कसे जुने उपायांवरतीच सगळं काही व्हायचं, झाडपाल्याचं औषध राहायचं, ते राहायचं, थोडासा वेळ लागायचा त्या गोष्टीला बरं व्हायला किंवा इफेक्ट पडायला पण पडत होते. पण हा, पण आपल्याला काय थोडं दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं, पोट दुखायला लागलं, आपण लगेच गोळ्या घेतो.
मग ते जगत पण जास्त होते ना. पेन किलर तर घातक आहे शरीराला पेन किलर, पण आपल्याला नाही राहत, आपण लगेच घेऊन टाकतो.
आपल्याला हा. घेतोच आणि आपल्याला इन्स्टंट फरक पाहिजे असतो. तर मग हा उपाय तुम्ही नक्की करा, फरक पडण्याशी मतलब आहे आपल्याला. हे जे उपाय असतात ना, आता आम्ही कित्येक उपाय कशा कशावरती सांगितलेले आहे, तुम्ही जे जे विचारले ते.
कारण आमच्या बाबांना बरेचसे माहिती होते आणि माझ्या आईचे वडील आहे ना, ते पण जुन्या काळातले वैद्य, म्हणजे जुन्या काळात डॉक्टर नव्हते तर हे वैद्य असेच झाडपाल्याचे औषधं वगैरे ते द्यायचे.
हा.
आता 2-3 वर्षापूर्वी त्यांची डेथ झाली, नंतर त्यांच्याकडनं लांबून लांबून कुठल्या कुठल्या आजारावरती औषधं न्यायला यायचे, मुळ्यादावरती, पुन्हा मुतखडा, काय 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 बऱ्याचशा आजारांवरती ते औषध ते देत होते. आता ते काय देत होते आम्हाला नाही माहिती बरं का.
हा. आणि त्याच्यातले तरीही बऱ्यापैकी आमच्या आजींला, आमची जी आईची आई आहे आजी, तिला बऱ्यापैकी बरेचसे औषधं माहिती आहे.
तिला माहिती मुतखड्याला आपण सांगितलं होतं मुतखड्यावरती.
पण आता हा तरीही आता आहे ना, म्हणजे ती पण थकली आता, पण बऱ्यापैकी ती सांगती पित्त होणे बरंच काय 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 तिला बरंच माहिती बाई.
म्हणजे त्यांना आहे ना, आमच्या बाबांकडे मेंढर होते, म्हणजे जे आईचे वडील ना त्यांच्याकडे मेंढर शेळ्या खूप मोठा कळप होता आणि ते झाडपाल्याचं त्यांना पहिल्यापासून नॉलेज होतं. मग ते मेंढरे शेळ्या ते चरायला गेले ना डोंगरावरती जंगलामध्ये इकडं तिकडं, की जे औषधांचं ते ज्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात ना औषधी गुणधर्म ज्या झाडांमध्ये असायचे ना ते ते घेऊन यायचे. म्हणजे एवढी त्यांची झोळी कायम भरलेली राहायची. घरी आल्याच्या नंतर ते वाळवणं, त्याची पावडर करणं खलबत्त्यात कुटून वगैरे, आणि ते सगळं लोकांना मोफत देत होते हे. मग लोकांना कुणाला फरक पडला की ते त्यांच्या मनानेच त्यांना काहीतरी हे करायचे की बाबा धरा तुम्हाला एवढं राहू द्या, तुमच्यामुळे आम्हाला म्हणजे इतके दिवस झाले हॉस्पिटलमध्ये फरक नाही पडला. तर जाऊच तर त्यांनी म्हणजे लोकांची खूप छान अशा पद्धतीने सेवा केली, सगळ्यांना औषधं देत होते ते.
हा तरी आम्ही होता होईन तेवढं तुम्ही जे विचारलेत प्रश्न त्याचं उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
आणि मी माझ्या मम्मीला आणि मावशीला लय वेळा म्हणलं की तुम्ही हे बाबा जे औषधं सांगतात ना, तुम्ही हे वही करा आणि त्याच्यामध्ये लिहून घ्या. ते झाड बघा बाबांबरोबर एखाद्या दिवशी जाऊन की कुठल्या झाड कुठल्या ते कसं बनवतात, काय करतात. पण यांनी काहीच नाही केलं. हा हा म्हणल्या, बऱ्यापैकी माहिती,
पण तरी पण मम्मीला आणि मावशीला बऱ्यापैकी इतकं माहिती ना त्यांना औषधाबद्दल दोघींना पण. बापरे, आपलं म्हणायचं उशीर आहे. मी जर
कारण ते लहानपणापासून आहे ना ते बघत आलेले आहेत त्यांच्या वडिलांना आईला ते औषधं बनवताना, त्याच्यामुळे त्यांना दोघींना त्याच्यातलं बरंचसं माहिती आहे.
हा आपण जरी एखाद्या बऱ्याला म्हणलं ना मम्मी माझं हे दुखत ते दुखत, अगं मग हे कर ना, अगं मग ते कर ना, का लगेच घरच्या घरचे उपाय सांगती लगेच फोनवरती. असं आहे तिचं काम. आणि बऱ्यापैकी तिला बरंचसं माहिती आहे आणि फरक पण पडतो. इवन बघा शुगरच्या औषधावरती आपण सांगितलं होतं की शुगर विषयी औषध.
किती जणांना फरक पडलाय, औषधाचा फरक पडलाय ताईंनो, बापरे भरपूर जणांना त्याचा फरक पडलेला आहे. कायम कमेंट्स असतात की ताई त्या औषधाने खरंच आमची शुगर एवढी होती एवढी झाली. 100% म्हणजे आम्ही जे सांगतो ना इलाज ताईंनो ते 100% इफेक्टिव्ह आहेत.
हा
कारण आम्ही पण बाबांना करताना बघितलेले, आम्ही एवढं नाही पण माझ्या आईने तिच्या वडिलांना आईला करताना ते भरपूर प्रमाणात बघितलेले. म्हणजे हे असं नाही की आम्ही कुठून पाहतो आणि सांगतो.
हा कारण आपल्याला सोशल मीडियावरती तुमच्यासोबत किंवा एखादी गोष्ट शेअर करायची म्हणल्याच्या नंतर त्या गोष्टीबद्दल परिपूर्ण माहिती असायलाच पाहिजे. आणि आपल्याला जे परिपूर्ण नॉलेज ज्या गोष्टीचं आहे तेच नॉलेज आपण समोरच्याला दिलं पाहिजे, नाही तर अर्धवट नॉलेज समोरच्याला देऊन उपयोग काय त्या गोष्टीचा. तर चला असो, आमची मनीमाऊ आज लय ओरडतीये, तुम्हाला व्हिडिओ आम्हाला बोलून पण द्यायना बघा, पाठीमागून म्याव म्याव चालूच आहे.
तिची पिल्ल काय काय तिचे पिल्ल दिले सगळे, मोठे झाले ते सगळ्यांना एक एक वाटून टाकलं. एवढं तरी कुठं पाळणार ताईनं, कुठं ठेवणार? आता एक ताई म्हणलं तिला पिल्ल न व्हायचे इंजेक्शन घेऊन घ्या, तर ताईंना आता तसंच करावं लागणार आहे. काय झालं सुटू?
तेच ना. आणि एवढं नाही ना, किती पाळून पाळून किती जनावर पाळणार आहे, बाद झाले. आता एक सिटी सिम्बा होता, सिम्बा निघून गेला, त्याच्यावरूनच आता मन नाराज झाला असं वाटायला लागलं, नको. आणि ऑलरेडी आपली चंदन आहे, कस्तुरी आहे, त्याच्यानंतर सिम्बा स्वीटी होती, परत चिंटू आणि ती दुसरीवाली स्वीटी आहे, परत आपली जानकी आहे. मग ते हे होऊन जातं ना ताईंनो. आणि प्राण्यांना पण सांभाळायचं काय सोपी गोष्ट आहे का? त्यांचं सगळी गोष्ट जिथल्या तिथं टाइम टू टाइम झाली पाहिजे आणि तेव्हा कुठंतरी ते पाळण्याचे म्हणजे हे कारण हा
तळतळाट नाही लागला पाहिजे, कारण त्यांना बिचारांना बोलतायत काय नाही, आपलं बसून राहतात, ओरडतात, बघतात फक्त. त्याच्यामुळे ते तळतळाट नकोय दारामध्ये मुक्या जनावरांचं. हे तर म्हणत असते झालं तर म्हणजे झालं तर करा, नाहीतर मग उगाच तळतळाट नका घेऊ दारामध्ये. एखाद्या जनावरांचा तळतळाट घ्यायचा म्हणला ना खूप मोठं पाप आहे ते.
तेच ना. मस्त कधीतरी आता जे खरं आहे ते आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला जे आम्ही वाटतं मन मोकळ्यापणाने बोलतो तेच सगळं शेअर करत असतो. मस्त कधी कधी चंदन कस्तुरीने इथं दारात येऊन खराब करून टाकते सगळे. सकाळी उठलं का ते साफ करायचं सगळं. कधी कधी लय राग येतो ताईंनो, खरं करणं असं वाटतं हे नसलेले बरे, सगळ्यांना नेऊन कुठंतरी सोडून द्यावा. पण एक प्रकारची आपली जी घरातल्या माणसांना आपण एकमेकांना कशी आपुलकी लागती तसं त्यांच्याबद्दल आमचं प्रेम तसंच झालेलं आहे.
राग येतो, घाण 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 केली ना राग येतो आणि मग माग पळायला परत मग त्यांच्यावर हे वाढतं.
पण राग येतो कधी कधी.
अरे असं वाटतं किती लुटलुट आपल्या माग पळतात, म्हणजे लेकरांगतच आहे ना हो ते पण.
हा,
आपल्याला नाही का मुलांनी काही चुका केल्यावर राग येतो आणि नंतर मग आपल्याला माया फुटते. तसंच प्रकार आहे. आता सुट्टीचा मला सकाळी इतका राग आला ना, खराब करतात सगळीकडे, घाण करतात कधी कधी.
तसंच यांचं आहे.
मग ते घाण केली का सकाळ सकाळी डोकं फिरून जातं ते काढायचं म्हटलं की. आणि मग परत जवळ आले की परत त्यांच्याकडे चेहऱ्याकडे पाहिलं की मग असं वाटतं अरे जाऊ दे, त्यांना तरी कोण आहे आपल्याशिवाय, असं होत होतं.
हा, तरी माझे प्राणी पाळायचे सपन आहे.
स्वाती इतकी तापते का सकाळी, जर चंदन मी किचन मधलं काम करते, ही बाहेर असते सगळं सफाईला, जर चंदन कस्तुरनी बाहेर खराब केलेलं असलं इथे येऊन इतकी बडबड करते म्हणते यांना.
मी म्हणत होते काय बाई ताई यांना नेऊन सोडून देत जा बाई कुठतरी, मला नको नको झाली म्हणते, रोजच तेच रोजच तेच म्हणल्यावर म्हणजे काय होतं एवढ्यात. मी जसं म्हणलं व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे की आर्यनला मी म्हणलेलं आहे की संध्याकाळचं तू त्यांना कोंडत जा, म्हणजे सकाळी मला नो टेन्शन राहतं. मला माहिती आहे आज आता कोंडलेलं आहे त्यांना दोघांना, त्याच्यामुळे सकाळी काय बाहेरचं अंगण सगळं फ्रेश राहणार आहे. पण कधी कधी ते लेकरूच आहे, विसरतो अभ्यासाच्या राड्यामध्ये. आणि मग त्याला मी मस्त ओरडून सांगते, उद्या उद्या जर तू कोंडलेलं नसलं ना तर तुला अख्खं साफ करायला लावीन मी, एवढं ध्यानात ठेव. पण दुसऱ्या दिवशी नाही त्याला करून देऊ वाटत.
आणि ते मेन काय करते, दरवाजा पायरीतच येऊन खराब करते, तिथंच येणार मेन पोर्च मध्ये, असं लांब नाही तिथंच येऊन खराब करून टाकते सगळं.
बरं चला असो, लेकरांसारखे जसे आपले छोटे लेकरं तसेच ते आहेत. आणि
आता म्हणशील उद्या जर कोंडायची राहिले का परत लगेच चिडशील सकाळ सकाळ.
अगं मग तेवढं पुरतं तेवढं माणूस आहे बाई, किती केलं तरी राग येतो माणसाला, नाही येत का सांगा बरं ताईंनो तुम्ही, येतो का नाही माणसाला राग?
येतो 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 ग बाई, मला येतो.
पण मग होतो शांत नंतर, त्याला काय एवढं. चला बाई, तुला आता दूध दे, नाही तिला पेडिग्री दे, शांत होईन जरा. रात्री आर्यननी झोपायला घेतली होती ताईने, त्याला सांगते तुझ्यापाशी झोपायला घेतली, लय ओरडू राहिली 2-4 दिवस.
तिची पिल्लं बी नाव एका एक एक ठेवलं होतं.
शेवटी आई आई किती केलं तरी.
हा, 3 दिले अगोदर आणि एक म्हणलं नको सगळे द्यायला, मग एक काल परत पुन्हा दिलं राहिलेलं. आता तिला इंजेक्शन देऊन मी.
हा चला आता पुढच्या कामाला सुरुवात करू. तर पहा संध्याकाळ झाली आणि आमचे दोन्ही लाडके बघा, हे तर लई आहे बाई आगाव, येऊन पायपुसणीवरच बसणार, किती त्याला हाकलून द्या तरी पण तो येणार म्हणजे येणारच. जाना भाऊ चिंटू बाहेर जाना बाळा, जाणार रे बाहेर. आज सुद्धा इतका पाऊस झालाय, म्हणजे खूप अंधार पडलाय बघा लवकरच, तरी पण वाजले 6. आता आम्ही आलो, घर वगैरे झाडून घेतलं, सगळं आवरलं.
आमच्या ध्रुवच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स असं दिलेलं आहे हे त्यांनी टॉपिक.
सब्जेक्ट दिलते, हा टॉपिक दिलते.
हां, तर मग त्याच्यासाठी ध्रुवला पियानो व्हायचं आहे, पियानोबद्दल बोलायचं आहे. तर तिथं कार्डशीटचं पियानो बनवायचं काम चाललं आहे. सगळं पाठांतर त्याचं झालं आहे, 2-3 दिवस करून घेतलं आहे स्वातीने संध्याकाळी.
हळू हळू
हानू हानू लय मार खाल्ला नाही भाऊ? किती मार खाल्ला रे? हे सांग बरं.
तीन चार खाल्ली.
3-4 खाल्ले.
3-4 वेळेस खाल्ले सांग.
सांग बरं तुझा पियानोचा काय तुला टॉपिक दिलाय, बोल बरं.
हा कसा बोलशील बोल, उभा राहा बरं, उभा राहा चल, उभा राहा चल बाई, माझी बाई लई हुशार आहे, चल उभा राहा बाई, दाखव मला ऍक्शन करून.
उभं राहून बोल बरं.
गुड बॉय ना तू, चल राहा मोठ्याने हा, खणखणीत आवाज आणि ऍक्शन करून ना बाळा.
Good morning everyone. My name is Dhruva Rajendra Muthe. I am graduating from Icon Public School. I dress as piano today. Piano is a best musical instrument. Piano is a big musical instrument. Piano generally comes with 88 keys.
अजून
Piano.
I like piano very much.
I like piano very much.
Like this.
I like this.
अरे like this.
Like this.
आ ना ना ना.
Na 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 na.
असा वाजतो पियानो.
Ha.
झालं का?
Thank you बोल म्हणा.
Thank you.
एवढाच?
एवढंच बाई, ते बळजबरी करून घेतलंय.
Very good.
शेवटी तेच आता त्यांना म्हणलं की टॉईज मधलं पियानो चालत का, तर नाही म्हणलं टीचर. मग म्हणलं असं बनवून द्यावा म्हणजे नाही का, कारण ड्रेस पण ऑनलाईन बघितले दाजींनी.
त्याला ब्लॅक करायचं होतं स्वाती, ब्लॅक.
ब्लॅक करायचं ना, स्केच पेन नाही, प्रणवला सांगितले दुकानातून आणायला. तर याच्याकडे ते फॅब्रिक आहेत पण ते सगळे सुकलेत.
नाही नाही नाही, हे नाही नाही, बाकीचं बॅकग्राऊंड ब्लॅक पाहिजे होतं आणि बटन रेड पाहिजे होते.
जाऊ दे, बनवली टॉईज बघून बरोबर.
कसं ना, ओरिजिनल ब्लॅक मध्येच, ब्लॅक अँड व्हाईट मध्येच असतो ना.
आणि ना जाऊ दे, आता टॉईज सारखा केलाय तो एक प्रकारचा, कारण ओरिजिनल अलाउड नाही म्हणल्याच्या नंतर ऑनलाईन नाही का दाजींनी भरपूर बघितलं की पियानोचे ते ड्रेस आहेत का, पण ते नाहीये. मग आता म्हणलं ब्लॅक अँड व्हाईट त्याला वेअर करावा आणि हे गळ्यात अटकून द्यावं.
तू इकडं रुद्र, तू इकडं हो रुद्र, त्याचं त्याला काय कलर नासवले.
ते ब्रश वाकडा आहे मम्मी.
सोडून दे, सोडून दे.
हा.
खेळून दे.
तुम्ही काय आता 10 रुपयाचा पियानो बनवला आणि 50 रुपयाच्या फरशा खराब केल्या इथं. हा,
50 रुपयाची फरशी.
म्हणजे 50 रुपयाचा त्रास होईल आता.
जाऊ दे, लेकराचा नाद मोडायचा. आता हे उग आलं म्हणून आपण बनवू राहिलो नाही, तसं कोणी केलं असतं.
पुसत बसावं लागेल ते फेब्रिक ग्लूचे डाग लगेच पुसावं लागते.
येड्यावानी नको करू. तुला सेलो टेप सांगितला होता मी, नाही आणला का?
आण रुद्र जा,
अरे फेविकॉल दिल ना तुला.
आण जा सेलो टेप घेऊन ये. यांचं आहे ना काम कमी आणि रंगवा रंगवीत जास्त आहे बाई ध्रुवची आणि रुद्राची.
दे ना मला पण.
ते चांगली स्टीलची प्लेट मोडलेली.
शांत बसा.
शांत बसा, नाही तर सगळा तुमचा इथलचा मी बाजार उचलून येऊ. काम झालेलं आहे तुमचं.
ए नुसता ब्रश दे रुद्र.
तेव्हा हा हा, आज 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 पाय आपट. ए दे रे त्याला ब्रश दे रुद्र, रुद्रा दे त्याला ब्रश.
त्याला कलर द्यायचा आहे अजून, मग झाल्यावर ठीक वाटेल. ते टॉईज ड्रॉइंग नुसार काढलाय, नाही तर मग ओरिजिनल नाही ना कलर, म्हणून ऑप्शन चूज केलं.
ब्लॅक अँड व्हाईट भारी वाटला असतं.
बटनांना म्हणलं, ते म्हणतो आपण पेनाने करू, पण आता बघू दुकानात जर sketch pen पण नसल्यावर त्याला विलाज काय?
Button white as it is ठेवले असते, ब्लॅक केले असते ना. हा जाऊ दे. एक काय आहे? दे
अरे हे सगळे निघून जाते, सगळं पेंट ब्रश तुटून जाईल. नको मम्मी.
थोडा वेळ दे, 5 मिनिटं त्याला दे लवकर. चाललंय काय चाललंय दोघांचं? हा काय मांडीवर झोपले?
लहानपण आठवलं.
हा
बघ रुद्र बाप्पा कसे झोपले बाबाच्या.
बघ बघ, तुम्ही झोपता का आमच्या? होय रे, बघ पप्पा कसे बाबाच्या मांडीवर झोपलेत. आहे का झोपले तर मी खरोखर स्वाती?
मग
हा
अरे खरं हे यायला लागले, घोरटे यायला लागले.
खराटे यायला लागले ना, दमून आले न जो बाबा बसलेले होते झोपले बाबाच्या मांडी. म्हणले बाबा मला तुझ्या मांडीवर झोपून दे. झोपा मग काय आता.
सुतेश, ही कुठं फेविकॉल याला कंट्रोल
खाली फरशील नका चिकटू रे.
ऐदा खा मला बघून दे.
झाला आता उरका तुमचा पसारा, चला. भिजून आले तर तसेच झोपलेत आहे ना, पावसात भिजून आलेत सगळं. हा, आता काय शर्ट भिजलेले. आता बाबाला कवर बसून ठेवायचंय वयो? बाबाला कवर बसून ठेवता आता? बाबाला आता जेवून द्या वयो, बाबाला जेवू द्या म्हणलं.
तुला पेपर लागते.
चला मग काय, व्हिडिओ आजचा इथंच थांबूयात ताई न, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. यांच्या चालल्यात झोपा, बाबाला आम्हाला जेवायचं अजून, ते जेवलेत. हा आमचा ध्रुव बाय बाय करतोय. झालं नाही ध्रुवचं अजून काम चालू आहे सगळे. तर आजचा व्हिडिओ ताईंनो इथेच थांबूयात, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.